सलग पाचव्या दिवशी तक्रार करून देखील नेरळ पोलीस स्टेशन हद्दीतील प्रफुल मोरेचा अवैध धंदा सुरूच. नेरळ येथील साळेकर चाळीतील प्रफुल मोरेचा अवैध धंदा आजही राजरोसपणे सुरूच आहे. सलग पाचव्या दिवशी तक्रार करून देखील या अवैध धंद्यावर काहीच कारवाई नाही. हा सुरू असलेला अवैध धंदा बंद करण्यास रायगड पोलीस असमर्थ ठरत आहेत. विशेष म्हणजे नेरळ पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shivajirao Dhawale. वा रे ढवळे साहेब, वा रे रायगड पोलीस, असेच आर्थिक लालसेपोटी अजून मदत करत राहा अशा अवैध धंद्यावाल्यांना. आता असेच म्हणावे लागेल की ढवळे साहेब मस्त, अवैध धंदा मालक व्यस्त. सततची तक्रार करून देखील सलग पाचव्या दिवशी सुद्धा सदरचा अवैध धंदा अजूनही मोकाट सुरू आहे. असे असताना देखील सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, इन्कलाब जिंदाबाद असे म्हणत महाराष्ट्र क्राईम स्पॉट कारवाई होत नाही तोपर्यंत ही लढत अशीच सुरू ठेवणार. Bureau report, Maharashtra crime spot news, Neral.